बदलत्या lifestyle मुळे हल्ली बऱ्याच जणांचे केस हे ड्राय आणि डल झालेले दिसतात. हेच केस सिल्की करण्यासाठी अनेक जणी महागडे hair care प्रोडक्टसुद्धा वापरतात, मात्र तरी देखील केस सिल्की काही होत नाही. उलट अशा प्रोडक्ट्समुळे केस आणखीनच खराब होऊन केसांच्या अनेक समस्या सुरू होतात. अशा वेळी तुम्ही काही घरगुती उपाय करून ड्राय केस सहजच सिल्की बनवू शकता. नंबर 1, कोरफड. कोरफडीचा गर हा केसांवर एक रामबाण उपाय आहे. आठवड्यात 3 वेळा केसांना कोरफडीचा गर लावल्याने केस सिल्की, शायनी आणि मजबूत होण्यास मदत होते. त्यामुळे जर तुमचे केस ड्राय आणि डल झाले असतील तर नक्कीच कोरफडीचा वापर तुम्ही केसांसाठी करायला हवा. नंबर 2, अंड. अंड हे केसांना सिल्की करण्यास मदत करतं. अंड्याचा हेअर पॅक तयार करण्यासाठी 1 चमचा खोबरेल तेलात अंड्याचा पांढरा बलक मिक्स करून हा तयार झालेला हेअर पॅक आठवड्यातून एकदा केसांना जरूर लावा. याने केस सिल्की होण्यास नक्कीच मदत मिळेल. नंबर 3, दही. केसांना दह्याचा हेअर पॅक लावल्याने केस शायनी होण्यास मदत होते. दह्यामध्ये लिंबाचा रस मिसळून केसांना लावा. यामध्ये लिंबाचा रस असल्याने केसातील कोंडा देखील कमी होण्यास मदत होते आणि केस गळणं देखील थांबतं. मात्र ज्या व्यक्तींच्या केसांचा स्काल्प तेलकट असल्यास अशा व्यक्तीने हा हेअर पॅक वापरू नये. नंबर 4, व्हिटॅमिन ई गोळी. केसांना तेल लावत असताना त्यामध्ये व्हिटॅमिन ईची गोळी तेलात मिक्स करून हे तेल केसांना लावल्यास केस सिल्की होण्यास नक्कीच मदत होते. नंबर 5, केळं. केळ्याचा हेअर पॅक केसांना लावल्याने केस सिल्की होतात. हा हेअर पॅक तयार करण्यासाठी केळं कुस्करून त्यामध्ये थोडंसं मध मिक्स करून एकजीव करून घ्या. हा हेअर पॅक केसांना आठवड्यातून 2 वेळा जरूर लावा. याने केस सॉफ्ट आणि सिल्की होण्यास नक्कीच मदत होते. तुम्हाला या tips कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.